उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
कृषी सहाय्यकांच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी जिल्हास्तरीय एक दिवसीय धरणे आंदोलन कृषी सहाय्यकांनी पुकारले आहे. शहरातील विमान क्लब परिसरात कृषी सहाय्यकांनी जोरदार निदर्शने करत आपल्या मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन केले आहे. यामध्ये प्रामुख्याने कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती करण्यात यावी, तसेच कृषी विभागामधील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात असतानाही कृषी सहाय्यकांना लॅपटॉप दिले जात नाही. कृषी सहाय्यकांना ग्राम स्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस देण्यात यावे, यासारख्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन कृषी सहाय्यकांनी केले आहे. शासनाने आपल्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरी ताई, हल्ला बोल, बोल मेरे दादा, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यकचा. कोण म्हणते?
व्हिडिओ करून घेतो.
कोण म्हणतो देत नाही?
नमस्कार, मी दीपक झालटे, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना, धुळे. आमच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात राज्य संघटनेने माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत बोलू, त्यांच्याकडून निवेदने देऊन, आश्वासने देऊन सुद्धा अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने नाईलाजाने दिनांक 5 जूनपासून 24 वर्षापासून आंदोलन पुकारले आहे. निषेध आंदोलन पूर्णतः ग्रामीण भागात सर्व ग्रामपंचायतींमध्ये सुरू आहे. आज जिल्हा स्तरावर तालुका प्रकारचं आंदोलन ग्रामस्तरावर आहे. ग्रामस्तरावर समक्ष असलेले तलाठी यांना बदलण्यात आले, परंतु महावनला या सर्वच सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. कृषी विभागाचे पूर्णतः कामकाज ऑनलाईन झालेले आहे, परंतु कोणत्याही प्रकारच्या आम्हाला सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. म्हणून कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावे. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. तसेच ग्राम स्तरावर काम करत असताना समकक्ष असलेले तलाठी यांना कोतवाल व ग्रामसेवक यांना कॉम्प्युटर ऑपरेटर व शिपाई मदतनीस म्हणून सहाय्यक परंतु कृषी सहाय्यकांना कुठल्याही प्रकारे ग्रामस्तरावर पदोन्नती नाही. तरी कृषी सहाय्यकांना मानधन भत्त्यावर पदोन्नती करण्यात यावा. तसेच कृषी विभागाच्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यक व कृषी उपसहाय्यकांचे प्रमाण 4स करण्यात येऊन त्यांचे पदोन्नती लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा. अशा प्रकारे या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आमचे आंदोलन सुरू आहे. कृषी विभाग व शेतकरी यांच्यातला दुवा म्हणून कृषी सहाय्यक काम करत असतो. कृषी विभागाच्या योजना व तंत्रज्ञान पोहोचवण्याचे, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवण्याचे काम कृषी सहाय्यक करत असतो, तरीही त्याला दुर्लक्षित केले जात आहे. तरी आपल्या मार्फत शासनास माझी ही विनंती असेल की लवकरात लवकर आमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात आणि नेहमीप्रमाणे खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या सेवार्थ काम करण्यासाठी भरती करावी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.